Malini's lifestyle blog या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज दिवाळीची साफसफाईला सुरवात केली मी आणि अख्खा एवढा गर्दा घराड तुम्हाला दिसतंय. तिथे भांडे पण रॅक स्वच्छ करून लावायचा राहिला आणि त्याचबरोबर टेबल पण आता लावायचा राहिलेला आहे. आणि आज ठरवलं होतं की चला चकलीची भाजणी करूया, पण होत नाही वाटतं, कारण दुपारचे 3 वाजलेत आणि आत्तापर्यंत माझा एवढा गर्दा आवरायचा राहिला, तर भाजणी कुठून होणार, तर उद्याच करावी लागेल.
किंवा वजनाने म्हणा तर हे साधारण 30 ते 40 ग्रॅम तीळ आहे. तर हे वजनी प्रमाण झालं. पण जर तुम्हाला वाटी किंवा कपाने करायचं असेल तर प्रमाण कसं घ्यायचं? जर आपण इथे ही जी 1 किलो भाजणी आहे ना, ती या कपाने बरोबर 8 कप भरते. तर मी 8 कपाचं प्रमाण सांगते. 8 कप भाजणी आहे, त्यासाठी आपल्याला अर्धा कप तेल घ्यायचंय, चवीप्रमाणे मीठ, 1 टीस्पून ओवा, पाव कप पांढरे तीळ, 4 चमचे मिरची पावडर आणि आपली भाजणी, असं प्रमाण आहे. पण जर तुमच्याकडे कप नाहीये, वाटी वापरायची आहे, तर कुठलीही एक वाटी घ्या, त्या वाटीने 8 कप भाजणी घ्या आणि बाकीचं सगळं प्रमाण त्याच वाटीने मोजून घ्या. म्हणजे मग प्रमाण चुकणार नाही आणि चकली तेलकट होणार नाही किंवा विरघळणार नाही.
Your GPS knows the road, but not the off-roads. That's why you need grip that never quits. CEAT Crosstrek. Grip you can trust.
Be it fear of leakage or skin irritation, you still have to act comfortable on your periods, right? Now, no more that thing. Get Stayfree Secure XL. It helps prevent skin irritation and gives leakage protection. Stayfree Secure XL. When your pad is comfortable, periods are comfortable.
Round of applause for Varun Dhawan and
अभी से आवाज क्यों दिया?
Claws are just coming out. तर वजनी प्रमाण झालं, वाटीचं प्रमाण झालं, आता रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, जर तुम्हाला याही पेक्षा कमी प्रमाणामध्ये करायची, म्हणजे याची अर्धीच भाजणी वापरायची आहे, तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करा की अर्ध्या भाजणीचं कप आणि वाटी दोन्हीचं प्रमाण दिलेलं आहे. आता इथे मी परात घेतली, यामध्ये आपल्याला ही सगळी चकली भाजणी काढायची आहे. आता यामध्ये तेलाचं
तिथली साफसफाई वरची तर आत्ताच झालेली होती, म्हणजे नवरात्रीमध्ये. तर एवढ्या बॅग काही मला उचलत नाहीत, कारण त्या पूर्ण भरलेल्या बॅग आहेत. तर मी त्याला वरूनच झाडून घेतलं, झटकून, म्हटलं आता जाऊ द्या, एवढं काही हे होणार नाही.
तर चला आता आपल्याला करायचं आहे आज साफसफाई आणि साफसफाईला सुरुवात इकडून केली.
आता फायनली
तिकडली खिडकी पण साफसफाई आपली झालेली आहे.
तर आता एवढी खिडकीची साफसफाई करायची आणि त्याचबरोबर आता बऱ्याच गोष्टी आपल्याला, आणि तुम्ही घरात तर बघताय की गर्दा सगळीकडे कसा पडलेला आहे, सगळीकडे भांडे पण लावायचे राहिले, टेबलची पण स्वच्छता राहिली आणि आता इकडला कोपरा टापटीप झालेला आहे.
याला आपण थोडंसं पाणी लावून घेऊया. तुम्हाला खूप ओला करायचा नाही. आता आपल्याला जेवढं साईजचं थालीपीठ
तर आता इकडला कोपरा आपला टापटीप झालेला आहे आणि हे झालं, आता सगळं व्यवस्थित झालं. आणि हे पण आपल्या सोफ्याच्या पाठीमागचे पण काढणं झालेत आणि तेच बरोबर इकडले पण आपले झालेले आहेत, ते वरचे पण झालेले आहेत. आणि आता फॅनची पण स्वच्छता झाली, अशी स्वच्छता आपली सुरू आहे. चला malini lifestyle. तर आता आज हे काढले आणि बघा माझे खूप दिवसाचे ठेवलेले सीताफळं पण पिकले, म्हणजे छान नरम नरम पण झालेत बघा तुम्ही खा. आणि आता उपवासाचे हे खाऊन घ्यायचेत मला. आणि बघा एक तर खराब पण झाले बरंच असं पिकून, तर याला तर आता टाकूनच द्यावं लागेल आहे आपल्याला, बाकी काय.
स्वच्छता केल्याच्या नंतर आपल्या घराचा लुकच बदलतो आणि खूप सुंदर म्हणजे घर मला वाटत होतं, आणखी तर सजवायचंच राहिलेलं आहे तरी पण बस चांगला गेला. पण रात्री 8 वाजता जे पोट दुखवायला सुरू झालं, कशामुळं झालं काही समजत नव्हतं. तर डॉक्टर म्हणे की ॲसिडिटी झाली आणि आता रात्रीचे इथे 12 वाजलेले आहेत आणि रात्रीच्या 12ला मी अशी बेडवर म्हणजे याच्या अवस्थेमध्ये की खरंच मी पेशंट झाले. दिवसभर एवढे काम केलं, साफसफाई केली, दिवाळीची उत्सुकता, कारण आता लेकरं घरी येणार आहे, सगळं व्यवस्थित व्हावं असं मला वाटत होतं. आणि खरंच इतकं टेन्शन आलं ना मग नंतर मला की मी एवढं काही जास्त काम केलं नव्हतं, पण कशामुळं मला ॲसिडिटी झाली असेल. तर खरंच डॉक्टरांनी सांगितलं, ते ऐकून तर मला पण आश्चर्यच वाटलं, कारण जे सीताफळं मी दुपारी अंशा म्हणजे आपण म्हणतो ना जे काही पोटात नाही त्यावेळेला मी खाल्ले आणि त्यामुळे एवढं या सीताफळामुळे मला भोगावं लागलं. कारण रात्री अक्षरशः ते म्हणत होते तिथे ॲडमिट व्हा, पण आम्ही काही झालो नाहीत. म्हटलं नाही जर राहिलं तर सकाळी येऊता, पण आता बरं वाटायलेत. आणि खरंच तुम्हाला सांगू का, या सीताफळामुळे माझी एवढी फजिती झाली का नाही, तर कोणत्या ऋतूत काय खावं आणि काय खाऊ नये आणि आपल्या पोटाला काय सहन होते तर काहीच आपण सांगू शकत नाही. तर भेटूया पुन्हा एका पुढच्या ब्लॉगमध्ये.